नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
शिक्षक भरतीमध्ये चार टक्के अपंग उमेदवारांची निवड अनिवार्य, विद्यापीठाचे निर्देश. लोकसत्ता प्रतिनिधी, पुणे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित सर्व महाविद्यालये परिसरामध्ये शिक्षक भरती करताना अपंग आरक्षणाची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. त्यानुसार उपलब्ध रिक्त पदांच्या चार टक्के उमे जागांवर अपंग प्रवर्गातील उमेदवारांची भरती करण्याचे निर्देश विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर दीपक माने यांनी दिले. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अधिसूचनेनुसार नियमाचे पालन होणे आवश्यक आहे. त्यानुसार संस्था, महाविद्यालयांनी अपंग आरक्षणाची अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी अपंग आरक्षण एकूण मंजूर पदांवर न ठरविता तत्कालीन रिक्त पदावर निश्चित करण्यात येत आहे. विद्यापीठाशी संलग्नित अनुदानित, विनाअनुदानित तसेच कायम विनाअनुदानित महाविद्यालयाची प्राथमिक तपासणी विद्यापीठाच्या आरक्षण कक्षामार्फत करण्यात येते. या प्राथमिक तपासणीदरम्यान दोन हजार सोळाच्या अधिनियमानुसार रिक्त पदांच्या चार टक्क्यांपेक्षा कमी नाही एवढी पदे आरक्षित असण्यास असणारी अपंगांची पदसंख्या संबंधित महाविद्यालयांना कळविण्यात येते. प्राथमिक तपासणी झाल्यानंतर बिंदू नामावलीची अंतिम तपासणी मागासवर्ग कक्षाच्या सहाय्यक आयुक्ताकडून करण्यात येते. मागासवर्ग कक्षाचे सहाय्यक आयुक्त हे अंतिम तपासणी अधिकारी असल्याने अंतिम बिंदू नामावली तपासणी अहवालानुसार जाहिरातीची आणि पदभरतीची पुढील प्रक्रिया महाविद्यालयाकडून राबवण्यात यावी. अपंग अर्जदार मुलाखतीकरिता पात्र असल्यास निवड समितीत अपंग प्रतिनिधीचा समावेश असणे अनिवार्य आहे. त्यामुळे महाविद्यालयांनी विद्यापीठांना माहिती दिल्यास निवड समितीमध्ये अपंग प्रतिनिधीचा समावेश करण्यात येईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. धन्यवाद.